नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या 28 जूनच्या एपिसोडमध्ये अतिशय इंटरेस्टिंग भाग हा जो आहे तो आज आपल्यासमोर आलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. तर आता वेळ वाया न घालवता चला आपण लगेच व्हिडिओ स्टार्ट करूयात. इकडे हा यश जो आहे तो रूममध्ये बसलेला असतो आणि यश आता लाईट जी आहे ती रूममधील ऑन ऑफ करत असतो. तेव्हा आता कावेरी ही तिथे येते आणि कावेरी ही यशकडे बघत असते, कारण आता यशचं जे काही लाईट ऑफ ऑन करण्याचं काम सुरू असतं हे कावेरी चांगलंच बघते आणि कावेरी आता या आपल्या अगदी यशच्या जवळ आलेली असते. यशचं मात्र लक्ष नसतं. यश आता एकटक एका बाजूला बघत असतो. तेव्हा कावेरी ही यशकडे येते आणि यशला बोलते की आज मला कळलं की तुम्ही माझ्या बाबतीमध्ये एवढे इमोशनल का आहात हे आज मला कळलं. फक्त मला आवडत नाही की तुम्ही किचनमध्ये आलेले, तुम्ही तुमच्या सर्व स्वप्नांची राख का केली, असं पण ही कावेरी आता या यशला बोलत असते. आणि ह्या सर्व गोष्टींचं कारण जे आहे ना ते आज मला खऱ्या अर्थाने कळलेलं आहे. एक अशी आई जी आहे, आई काय तर ते देवीच आहे तो खरोखर, ज्यांनी अगदी पोटच्या मुलापेक्षाही तुमच्यावर खूप छान माया केली हो आणि खूप सांभाळलं तुम्हाला, त्यांच्यापुढे स्वप्नांचं काय तर खरोखर स्वर्गातील त्याग केला तरी कमी आहे हो, असं पण ही कावेरी जी आहे ती यशला बोलत असते. परंतु आता यश काहीच बोलायला तयार नसतो. त्यानंतर कावेरी बोलते की खरोखर मला माफ करा, माझ्यामुळे तुमच्यामध्ये जो काही दुरावा निर्माण झाला. त्यावेळेस इकडे आता ही कावेरी जेव्हा असं या यशला बोलत असते त्यावर आता यश बोलतो की हे बघा, चूक तुमची नाही तर चूक माझी आहे आणि त्याचं प्रायश्चित्त जे आहे ते मला करावंच लागणार आहे, असं पण इकडे यश जो आहे तो या कावेरीला बोलत असतो. तर कावेरी बोलते की नाही नाही, तुमची चूक नाही, यामध्ये माझी चूक आहे, मी तुम्हाला फक्त मदत केली. त्यावेळेस आता यश बोलतो की मला एकट्याला सोडावं, एकट्याला राहू द्या मला थोडा वेळ, असं म्हणत आता बिचारी कावेरी आता लगेच दरवाजामध्ये जाऊन उभी राहते आणि यश आता एकटाच विचार करत असतो. त्यानंतर आता कावेरी जी आहे, कावेरी आता पुन्हा या यशकडे वळून बघत असते. तर कावेरी आता दरवाजात जाऊन उभी राहते आणि बोलते की मी समजू शकते तुम्हाला, कारण आपल्या दोघांचा जो काही प्रवास आहे तो अगदी सारखाच आहे. तुम्ही तुमच्या नात्यांसाठी, माणसांच्या प्रेमाखातर स्वतःच्या स्वप्नांचा एका क्षणामध्ये त्याग केला आणि तुम्हाला स्वतःपेक्षा इतरांचा आनंद जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि अजूनच माझ्याबद्दलचा जो आदर आहे तो तुमच्या मनात वाढलेला आहे. यश, तुम्हाला माझ्यामुळे आणि तुमच्या आईमध्ये जो काही दुरावा निर्माण झालेला आहे तो मी नक्कीच मिटवणार, मी तुम्हाला वचन देते, असं पण ही कावेरी जी आहे ती आता आपल्या मनाशी बोलत असते.
आपली माँ जिथे तुळशीची पूजा करत असते तिथे जातो आणि आईला मिठी मारतो आणि गुड मॉर्निंग मा असं ह्या आईला मिठी मारत बोलतो आणि तेवढ्यात कावेरी तिथे येते आणि कावेरी हे सर्व बघते. त्यानंतर आता इकडे सुलक्षणा ही यशला थोडीशी बाजूला करते आणि त्या तुळशी मातेचा हात जोडून दर्शन घेते आणि यश हे सर्व काही बघत असतो. त्यानंतर कावेरीसुद्धा यशकडे बघत राहते. इकडे आता कावेरी ही बघत असते तेव्हा सुलक्षणा ही त्या तुळशीच्या कडेला प्रदक्षिणा घालत असते आणि यशसुद्धा बघत असतो. त्यानंतर सुलक्षणा ही हात जोडून त्या तुळशी मातेचं पुन्हा एकदा दर्शन घेते. हा यश आपल्या आईला बोलतो की मा, परंतु आता सुलक्षणा काही बोलायला तयार नसते, ती तेथून निघून जाते. आता यशच्या मनाला खूप वाईट वाटतं. यश आता तेथेच एकटाच विचार करत असतो आणि त्यावेळेस ही कावेरी आता सर्व दूरवरून बघत असते. आता जेव्हा मा काही बोलायला तयार नसतात तेव्हा कावेरीने हे सर्व बघितलेलं असतं. त्यानंतर कावेरी किचनमध्ये येते, तिथे विद्याताई असतात. तर आता कावेरी ह्या विद्याला बोलतात की मी निवडू का भाजी? तर इकडे ही विद्या बोलते की निवडा ना भाजी वहिनी, काही प्रॉब्लेम नाही. तेवढ्यामध्ये आता इकडे कावेरी ती भाजी निवडण्यासाठी येते. आता सुलक्षणा ही कावेरीला जेव्हा बोललेली असते हे सुद्धा सर्व क्षण आता कावेरीला आठवत असतात. तर आता इकडे सुलक्षणा तिथे किचनमध्ये येते आणि पुन्हा या कावेरीला बोलत असते, ह्या घरातील जे काही कामं आहेत ना हे सर्व बायकांनीच करायचे आहेत, पुरुषांना एक सुद्धा काम सांगायचं नाही, असं पण ही सुलक्षणा आता या आपल्या कावेरीला आणि विद्याला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा ही कावेरीला बोलते की मला इथे स्वयंपाकघरामध्ये गर्दी नको आहे, जा बरं तू, असं म्हणत आता सुलक्षणा जेव्हा ही कावेरीला बोलते तर कावेरीच्या मनाला खूप वाईट वाटतं. तर आता समोर एक दुधाची बॉटल असते, ते आपल्या चिकूला तिथे दूध घेऊन जायचं असतं. तर आता इकडे विद्या त्या बाटलीकडे बघते. सुलक्षणा बोलते की तुला काय हवं आहे, बाटलीत दूध हवं आहे का? तर सुलक्षणा विद्याला बोलते की थोडंसं बाटलीत कोमट दूध कर आणि ते भरून त्यांना रूममध्ये पोच कर, असं पण सुलक्षणा ही विद्याला सांगते. तर विद्या हो असं बोलते. तेवढ्यामध्ये आता इकडे कावेरी आता या सुलक्षणाकडे बघत राहते. आता ही कावेरी जेव्हा या सुलक्षणासमोर उभी राहते तेव्हा सुलक्षणा ही कावेरीला बोलते की पुढचं काही बोलू नको. नंतर इकडे सुलक्षणा जेव्हा या कावेरीला बोललेली असते तेव्हा आता बिचारी कावेरी रूममध्ये येते, तिला खूप वाईट वाटत असतं. ती रूममध्ये येते आणि आपल्या मनाशी बोलते की आता मला किती बोलल्यात ना मा, खरोखर किती वाईट वाटतं मनाला, असं पण इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता विद्या वहिनी बाटलीमध्ये दूध घेऊन या कावेरीच्या रूममध्ये येतात आणि ह्या कावेरी वहिनींना बोलतात की वहिनी दूध आणलं. त्यानंतर आता इकडे ही जी काही विद्या आहे ती ह्या कावेरीला सांगते की जाऊ द्या, आमच्या माचा स्वभाव वरून जरी किती कडक दिसत असला ना तर ते आतमधून खूप प्रेमळ आहेत, नका टेन्शन घेऊ एवढं, असं पण विद्या ही कावेरीला बोलत असते. त्यानंतर आता इकडे काही दिवसामध्ये नक्कीच त्यांचा राग जाईल आणि नक्कीच पुन्हा ते ह्या गोष्टीचा विचार करतील, तुमची बाजू जी आहे ती समजून घेतील, असं पण इकडे ही विद्या आता ह्या आपल्या कावेरीला बोलत असते. एक ना एक दिवस त्या नक्कीच तुम्हाला सून म्हणून ॲक्सेप्ट करतील, असं जेव्हा आता ही विद्या कावेरीला बोलते तर कावेरी आता थोडीशी खुश होते. नंतर आता इकडे कावेरी ह्या विद्याला बोलते की मला माझ्यापेक्षा यशची खूप काळजी वाटते. मामध्ये आणि त्यांच्या दोघांमध्ये काय घडलं त्यामुळे यशला खूप त्रास झाला, त्याचं वाईट वाटतं मला, बाकी काही नाही, असं पण कावेरी ही या विद्याला बोलत असते. त्यांच्यासाठी काहीतरी करावं लागणार आहे असं पण इकडे आता ही कावेरी बोलत असते. दुसरीकडे घरामध्ये सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात तेव्हा आता सुलक्षणा ही विद्याच्या हातामध्ये कुणाला काय हवं कुणाला काय नको ते देत असते. तेवढ्यात आता कावेरी तिथे येते. आता कावेरी तिथे आल्यानंतर सुलक्षणाचं लक्ष कावेरीकडे जातं आणि इकडे कावेरी आता थोडीशी दबकते. तेवढ्यामध्ये विद्या ह्या आपल्या यशला बोलते की भाऊजी करा सुरू, मी तुम्हाला वाढलंय जेवायला. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा ही यशकडे बघते, परंतु आता यश काही जेवायला तयार नसतो. तेवढ्यामध्ये आता काका बोलतात की अरे यश कर ना सुरुवात. तर आता इकडे सुलक्षणा आता यशकडे बघते तर यश बोलतो की माने जर मला पहिला घास भरवला तरच मी जेवेल, नाही तर अन्यथा मी जेवणार नाही, असं पण इकडे यश जो आहे तो ह्या माला बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता ही यमुना जी आहे ती आता ह्या माकडे बघत असते. दुसरीकडे ही जी काही काकू असते ती सुद्धा बघत असते. आता यश जो आहे तो कानाला हात लावून या आपल्या आईची माफी मागत असतो. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा विद्याला बोलते की आता आपल्या घरात कुणी लहान नाही राहिलं जेवणाचा घास भरवायला, सर्वजण मोठे झालेले आहेत, त्यामुळे कुणाला घास भरवायची गरज नाही आहे, असं पण इकडे ही सुलक्षणा ही सर्वांसमोर बोलत असते. स्वतःचा निर्णय जो आहे तो स्वतः घेऊ शकतात असं पण सुलक्षणा ही सर्वांसमोर जेव्हा यशला बोलत असते तर काका खाली बघत असतात. आता स्वतःच्या हाताने जेवू पण शकतात ना ते, ते काही एवढं कठीण नाही. त्यानंतर आता इकडे सुलक्षणा जे आहे, सुलक्षणा आता ह्या आपल्या यशला जेव्हा असं बोलत असते तेव्हा आता विद्याला खूप वाईट वाटत असतं. तर सुलक्षणा बोलते की जिथे आपली गरज नाही ना तिथे शहाण्या माणसाने अडकूनसुद्धा पडू नये, असं सुलक्षणाही म्हणत असते. तर आता पौर्णिमा काकू मात्र खूपच खुश होतात, यमुना पण खूप खुश होते. आता इकडे यश जो आहे तो खाली बघत असतो. त्यानंतर यशला खूप वाईट वाटतं बघा ना मित्रांनो, त्याची आई त्याला अशी सर्वांसमोर बोललेली असते ना हो. आता इकडे यश लगेच आपल्या रूममध्ये पटकन निघून येतो आणि आपल्या मनाशी बोलतो की माझी मा अशी कधीच रागावलेली नव्हती. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी पण या यशच्या पाठीमागे येते. कावेरीसुद्धा ह्या आपल्या यशला बोलते की विश्वास ठेवा माझ्यावर, शेवटी आईची माया ती आईची असते, मा तुमच्यावर जास्त वेळ रागू शकत नाही आहे. कावेरी यशला बोलते की तुम्ही थोडा बोलण्याचा प्रयत्न करा, त्या नक्कीच तुमच्याशी बोलतील. तर यश बोलतो की काय करू मी, कसा बोलू माशी, मा जर माझ्याशी बोलायला तयार नाही तर कसा बोलू. त्यावेळेस आता इकडे कावेरी या यशला सांगते की तुम्ही एक काम करताल का, तुम्ही त्यांच्याशी एकदा बोलण्याचा प्रयत्न करा, एखाद्या विषयावर बोला, त्याचा सल्ला घ्या, त्यांचं मत काय आहे ते ऐका, त्यांच्या सल्ल्याप्रमाणे तुम्ही वागा, फक्त बाकी काहीच होणार नाही, असं पण ही आपली कावेरी जी आहे ती या यशला सांगत असते. इकडे यश लगेच आता कावेरीच्या सांगण्यानुसार इकडे सुलक्षणाकडे येतो आणि सुलक्षणाला बोलतो की माझं तुझ्याकडे एक काम आहे. तेव्हा आता कावेरी पाठीमागे असते, हे ह्या सुलक्षणाने बघितलेलं असतं. सुलक्षणाचा काही राग कमी होत झालेला नसतो. ती यशकडे बघते आणि बोलते की मला तुझ्याशी बोलायचं नाही आहे. जी आहे ती आता ह्या रूममध्ये निघून जाते. त्यानंतर यश थोडा नाराज होतो. आता पुन्हा कावेरी ह्या यशच्या रूममध्ये जाते आणि बोलते की आपल्या आईबाबांचं प्रेम जे आहे ते अगदी मेणबत्तीसारखं असतं. माझा हापूससुद्धा अगदी असाच माझ्यावर रागवायचा, त्याची माफी मागण्यासाठी मी अशी शक्कल वापरत होते, असं पण इकडे कावेरी ही यशला सांगते. आणि नेमकं कशी शक्कल वापरायची हे कावेरी खूप खुश होऊन आपल्या यशला सांगत असते आणि यश तर खूप खुश होऊन आता कावेरीकडे बघतो, कारण कावेरीला सुद्धा ती शक्कल खूप आवडलेली असते आणि यशला सुद्धा. मित्रांनो, यश जो आहे तो आता ह्या आपल्या कावेरीच्या सांगण्यानुसार शक्कल लढवतो आणि ह्या सुलक्षणासाठी आता ठिकठिकाणी स्वारी असं येऊन आता एक चिठ्ठी या सुलक्षणासमोर ठेवत असतो. तर सुलक्षणा यशला बोलते की हे थांबव सर्व, आता याचा काहीच उपयोग होणार नाही, असं पण सुलक्षणा ही यशला बोलत असते आणि यश आता सुलक्षणाकडे बघत राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही यामिनी जी असते ना ती सुलक्षणाच्या रूममध्ये जाऊन कान भरत असते. तर आता दुसरीकडे यश आणि कावेरी इकडे देवाच्या मंदिरामध्ये निघलेले असतात आणि ते दोघे बोलतात की आपण देवाच्या मंदिरात जाऊ आणि तिथे हात जोडून आपण आईने माफ करावं अशी देवासमोर रिक्वेस्ट करू आणि देव आपली इच्छा पूर्ण करेल असं म्हणत कावेरी ही हात जोडून देवाचे दर्शन घेत असते. तेवढ्यामध्ये यश जवळ बसलेला असतो आणि कावेरीच्या साडीचा जो काही पदर आहे तो यशच्या चेहऱ्यावरती आलेला असतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.